नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण बदलापूर शहराची लोकसंख्या जर बघितली तर चार ते पाच लाखाच्या घरात गेल्याचे आपल्याला पाहायला मिळते आणि दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण देखील बदलापूर शहरामध्ये आपल्याला वाढला वाढलं असल्याचं पाहायला मिळते. दररोज अ, घरफोडीच्या घटना असू द्यात, चोरीच्या घटना असू द्यात, अ, भर सर्रासपणे अ, दिवसाढवळ्या घडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि याला अ, जर आपण कारण जर बघितलं तर पोलीस कर्मचाऱ्याची सं कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे ती अतिशय कमी असल्यामुळे अ, पोलिसांना हे पूर्ण वेळ त्या- त्यांना कामाला देता येत नाही आणि त्यामुळे अशा घटना घडत असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळतं आहे. बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन असू द्यात, पश्चिम पोलीस स्टेशन असू द्यात किंवा कुळगाव ग्रामीण पोलीस स्टेशन असू द्यात, कर्मचाऱ्यांची संख्या इतर पोलीस स्टेशनच्या तुलनेत जशी अंबरनाथ उल्हासनगरमध्ये आहे. अंबरनाथमध्ये जर बघितलं तर दोनशे कर्मचारी अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये आहेत. उल्हासनगरमध्ये देखील अ, दोनशेपेक्षा जास्त कर्मचारी असल्याचं आपल्याला माहिती मिळते. परंतु बदलापूरची संख्या दोन हजार वीसच्या अनुषंगानेच फक्त ऐंशी किंवा पंच्याऐंशी आणि बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये पण ऐंशी किंवा पंच्याऐंशी असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. बदलापूर पोलिसांशी आपण संपर्क संपर्क साधला असता अ, एक कमी क कर्मचाऱ्यांची संख्या असल्यामुळे गुन्हेगारांच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे अ, माहिती आपल्याला पोलीस प्रशासनाने दिली. आपण जर बघितलं तर अनेक वेळा राजकीय पदाधिकारी असू द्यात किंवा सामाजिक कार्यकर्ते असू द्यात, त्यांनी देखील गृहमंत्र्यांकडे पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या बदलापूर शहराला वाढवून द्यावी अशी मागणी केली होती. परंतु अजूनही ती मागणी पूर्ण होत नसल्यामुळे बदलापूर शहरातील नागरिकांना कुठेतरी भीतीचं वातावरण कमी कर्मचाऱ्यांची संख्या असल्यामुळे निर्माण झालं आहे, कारण गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत वाढ होते. आपण जर बघितलं तर चोरीच्या घटना असू द्यात किंवा चेन स्क्रॅचिंगच्या घटना देखील अ, मोठ्या प्रमाणात बदलापूर शहरामध्ये घडत आहेत. आणि आपण बघितलं तर अ, कुठली घटना जेव्हा अचानक घडते किंवा तक्रार घ्यायची कुठली वेळ असते तर एकाच कर्मचाऱ्याला दोन्ही ठिकाणी जावं लागतं किंवा जर एका कर्मचाऱ्यांची सुट्टी घेतली तर इतर कर्मचाऱ्यांवर त्याचा देखील अ, कामाचा भार टाकला जातो आणि त्यामुळे देखील अ, पोलीस कर्मचाऱ्यांना विविध त्रासाला त्यामुळे सामोरं जावे लागतं. आता कधीपर्यंत अ, स्थानिक अ, पो- पुढे राजकीय पुढारी असू द्यात, सामाजिक कार्यकर्ते असू द्यात, ही मागणी जोर धरून धरतात हे पाहणं देखील महत्त्वाचं राहणार आहे. आणि कधीपर्यंत ही कर्मचाऱ्यांची संख्या वाढून अ, पोलीस प्रशासनाला मिळते ते देखील आता महत्त्वाचं ते देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण दोन्ही पोलीस स्टेशनमध्ये ऐंशी पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी कर्मचारी आहेत आणि ही संख्या कुठेतरी दीडशे तरी असली पाहिजे अशी मागणी सध्या स्थानिक पोलीस प्रशासनाने त्यांच्या वरिष्ठांकडे केली आहे. तर त्याप्रकारे त्यांनी निवेदन देखील अ, पोलीस आयुक्तांकडे सादर केलं आहे. आता कधीपर्यंत ही कर पोलीस कर्मचारी संख्या अ, स- शासन यांना वाढून देतं ते पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.